नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर BN. Thorat, सहाय्यक प्राध्यापिका, पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभाग, MGM Nanasaheb Kadam कृषी महाविद्यालय, गांधेली, छत्रपती संभाजीनगर येथे कार्यरत आहे. आज मी आपणास पावसाळ्यातील पशुधन व्यवस्थापन व त्यावरील उपाययोजना याविषयी माहिती सांगणार आहे. बदलत्या हवामानानुसार जसे आपण मानवी आहारात काही बदल करत असतो, अगदी त्याचप्रमाणे पशुपालकांनी सुद्धा आपल्या पशुधनाच्या आहारात बदल करणे अत्यंत गरजेचे आहे. बहुतांश शेतकऱ्यांसमोर असा प्रश्न उद्भवतो की पावसाळ्यात पशुधन व्यवस्थापन कसे करावे किंवा कोणते बदल केले पाहिजे. आता तसं पाहिलं तर पावसाळ्यात हवामानातील आर्द्रता वाढते आणि ह्या वाढलेल्या आर्द्रतेमुळे वातावरणात ओलसरपणा वाढतो. ही आर्द्रता वाढल्यामुळे आणि ओलसरपणा वाढल्यामुळे जीवाणू आणि विषाणूंचा शिरकावसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि अशा काळात आपल्या पशुधनाचा बचाव करणे ही आपली एक आद्य जबाबदारी आहे आणि त्यासाठी आपल्याला पावसाळा येण्या अगोदरच आपल्या जनावरांचे लसीकरण करून घेणे ही एक काळाची गरज आहे. त्याचबरोबर आपण आपले पशुधन ज्या ठिकाणी बांधतो किंवा ज्या ठिकाणी असतात तो गोठा स्वच्छ असावा, जंत निर्मूलन करावे. त्याचबरोबर उपद्रवी माशा असतील, कीटक असतील, गोचीड असेल तर त्याचंसुद्धा जंत निर्मूलन आपण वेळोवेळी करून घ्यावं. त्याचबरोबर जर आपले पशुधन ज्या ठिकाणी आहे ती जर जागा ओलसर असेल तर आपले पशुधन पाय घसरून पडू शकते, तर त्यासाठी ती जागा कोरडी असावी आणि कोरडी केल्यामुळे जे काही खूर आहे ते खुरांचा जो काही लाळ्या खुरकूत नावाचा डिसीज आहे तर त्यापासून आपल्या पशुधनाचा बचाव होऊ शकतो. पावसाळ्यात कोरड्या चाऱ्याची व्यवस्थापन व साठवण कशी करावी? तर पावसाळा आला की सगळीकडे दलदल होते आणि त्यामुळे आपल्याला जनावरांच्या आहारात त्यांचे रवंथ व्यवस्थित होण्यासाठी कोरड्या चाऱ्याची अत्यंत आवश्यकता आहे. त्यासाठी पावसाळा येण्या अगोदरच आपल्याकडे मार्च ते जानेवारी या महिन्यामध्ये कोरडा चारा अतिशय जास्त प्रमाणात उपलब्ध होत असतो आणि या जानेवारी ते मार्च महिन्यात उपलब्ध झालेल्या कोरड्या चाऱ्याचे जर आपण व्यवस्थित साठवण करून त्याचे व्यवस्थापन जर केले तर पावसाळ्यात आपल्याला कोरड्या चाऱ्याचा तुटवडा भासणार नाही. पावसाळा आला की पशुपालकांना चिखलातून आपल्या ओल्या चाऱ्याची ने आण करावी लागते. यावर उपाययोजना म्हणून मी असं सांगू इच्छिते की पावसाळ्यात जो काही हा आपल्याला ओल्या चाऱ्याची ने आण करावी लागते त्यामध्ये चिखल येतो, माती येते, तर हे टाळण्यासाठी आपण पावसाळ्याच्या सुरुवातीलाच किंवा आपल्याकडे जो मुबलक प्रमाणात हिरवा चारा असेल तो हिरवा चारा घेऊन चाफ कटरच्या सहाय्याने त्याचं बारीक पीसेसमध्ये रूपांतर करून आपण याचा मुरघास बनवून ठेवू शकतो. हा मुरघास बनवण्यासाठी कमीत कमी 40 ते 45 दिवस लागतात आणि आपण हा मुरघास तयार केला तर पावसाळ्यात जी काही आपली चिकचिक होते, त्याचबरोबर चाऱ्याची नासाडी होते, ही होणार नाही. त्याचबरोबर हिरव्या चाऱ्यावरती जो आपल्याला जास्त खर्च होणार आहे तो टाळता येईल. हिरवा चारा प्रत्येक सीझनमध्ये आपण आपल्या जनावराला पोहोचू शकू, त्यामुळे आपल्या दूध उत्पादनामध्ये घट होणार नाही. त्याचबरोबर आपल्या दुधाची जी काही घनता आहे त्याची ती सुद्धा वाढण्यासाठी मदत होईल. पावसाळ्यात जनावरांच्या आहारात हिरव्या चाऱ्याचं प्रमाण किती असावं असा प्रश्न बहुतांश शेतकऱ्यांचा आमच्याकडे आलेला आहे. तर मी असे सांगू इच्छिते की जनावरांना रवंथ होण्यासाठी हिरव्या चाऱ्याबरोबरच कोरड्या चाऱ्याची सुद्धा अत्यंत गरज आहे. आपण फक्त जर हिरवा चारा दिला तर त्यातून 80 ते 85%च जनावरांना पाणी मिळतं आणि 10 ते 15% शुष्क पदार्थ मिळतात. जर जनावरांच्या आहारात शुष्क पदार्थांचं प्रमाण कमी झालं तर त्याचा परिणाम आपल्याला आपोआप आपल्या दूध उत्पादनावर दिसून येतो. तो कसा? तर दूध उत्पादनही घटतं आणि त्याचबरोबर दुधातील घन पदार्थाचे प्रमाण कमी होते. म्हणून मी असे सांगू शकेल की हिरव्या चाऱ्याबरोबरच कोरडा चारासुद्धा पावसाळ्यात पशुधनाच्या आहारात समप्रमाणात द्यावा. त्यामुळे दूध उत्पादन आहे त्या परिस्थितीत मेंटेन राहील आणि दुधातील जे काही घन पदार्थाचं प्रमाण आहे ते सुद्धा व्यवस्थित राहील. जनावरांच्या आहारात ओला चारा, कोरडा चारा, क्षार आणि मिश्रणे किंवा पशुखाद्य यांचा समावेश किती असावा? तर मी असे सांगू शकेल की जे काही आपल्याकडे पशुधन आहे त्याला त्याच्या वजनानुसार आणि त्याच्या दूध उत्पादनाच्या क्षमतेनुसार कोरडा चारा आणि हिरवा चारा देणे अत्यंत गरजेचे आहे. जर आपल्याकडील गाई 400 ते 500 किलोची असेल आणि जर ती 15 ते 20 लिटर दूध उत्पादन देत असेल तर तिला तिच्या वजनाच्या 3% शुष्क पदार्थ हे दररोजच्या आहारात असणे अत्यंत गरजेचे आहे. जर आपण तिला 15 ते 20 किलो हिरवा चारा देत असू तर त्यातून तिला 3 किलो शुष्क पदार्थ मिळतात. जर आपण तिला 10 किलो मुरघास देत असू तर त्यातून 2.5 ते 3 किलो शुष्क पदार्थ मिळतात. तर हे देत असताना आपल्याला एका दिवसातून 2 वेळा विभागून आपल्या गाईला कमीत कमी 5 ते 6 किलो पशुखाद्य तिच्या आहारात असणं अत्यंत गरजेचं आहे. पावसाळ्यात पशुधनाच्या आहारात बदल करत असताना तो कसा करावा? तर पावसाळ्यात पशुधनाला जास्तीत जास्त ऊर्जेची गरज असते आणि या काळात आपण अधिकाधिक ऊर्जा मिळणारं जर खाद्य त्यांना दिलं तर त्यांच्या शरीराची जी काही ऊर्जेची गरज आहे ती भागवली जाईल आणि अगदी सहजरित्या वातावरणाशी जुळून घेतील. त्यासाठी अधिक ऊर्जा असणारे मक्याचा भरडा, गव्हाचा भरडा, त्याचबरोबर बाजरीचा भरडा यांचा जर जनावरांच्या आहारात आपण समावेश केला तर त्यांची या काळात जी ऊर्जेची जी काही त्यांची ऊर्जेचं जे काही प्रमाण आहे ते व्यवस्थित राहील आणि त्यामुळे वातावरणाशी सहज जुळून घेतील. त्याचबरोबर आपण त्यांना 100 ग्रॅम एवढं बायपास फॅट द्यावं. हे दिल्यामुळे त्यांच्या दूध उत्पादनात घट होणार नाही, जे प्रमाण आहे त्याची पातळी तशीच राहील.